Junnar विधानसभा महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील शेरकर यांच्या प्रचारार्थ जुन्नर शहरात आज प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख माऊली खंडागळे, माजी नगराध्यक्ष सुनील मेहर, ज्येष्ठ शिवसैनिक बाबा परदेशी, माजी नगरसेवक समीर भगत, सोमनाथ काजळे व महाविकास आघाडीचे जुन्नर शहरातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे मुख्य संपादक atulpardeshi यांनी उमेदवार सत्यशील शेरकर यांच्याशी केलेली ही बातचीत पाहूयात.
भवानी जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी. सत्यशील दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यशील दादा शेरकर आपल्या समोर. दादा, खरं तर आज जयंत पाटलांची सभा होती, चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. कसा पाहताय, काय तुमचं विजन आहे जुन्नर विधानसभेसाठी?
नक्कीच आदरणीय जयंत पाटील साहेब यांची आज सभा होती आणि जुन्नर परिसरातील जुन्नर परिसरातील अनेक लोक, नागरिक, मतदार त्या ठिकाणी आले होते. जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी संबोधित केलं. अतिशय चांगल्या प्रकारे सभा पार पडली आणि आज जुन्नर शहराचा या ठिकाणी दौरा आहे, त्यानिमित्ताने आम्ही सगळे मंडळी त्या ठिकाणी आता वाटचाल करतोय.
पाहू शकतो बाबा परदेशी आहे, माऊली खंडागळे, सुनील मेहर आहे. महाविकास आघाडी म्हणून तुम्ही लोकांपुढे जातो, कसा प्रतिसाद मिळत आहे?
नाही, नक्कीच आमची महाविकास आघाडीची वज्रमूठ जी आहे ती लोकसभेला जी बांधली होती ती आज तक आहे ती तशीच आहे आणि त्या ते सगळेजण आम्ही एकत्रित आता वाटचाल करतोय. आम्हाला आता वाटतच नाही आम्ही वेगवेगळ्या कुटुंबातून कुठंतरी एकत्र झालोय.
आपला उत्तर पुणे जिल्हा शरद पवारांना मानणारा हा वर्ग आहे, खरं तर कशी वाटते, काय लाट आहे पवार साहेबांच्या सहानुभूतीची लाट वाटते?
हे बघा, सगळ्यात महत्वाचं का ज्या वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी या पक्षाची स्थापना केली, त्या पक्ष ज्या उद्धव साहेब ठाकरेंनी चालवला, त्या ठाकरे परिवाराला मानणारा प्रत्येक वर्ग हा या महाराष्ट्रामध्ये आहे. मग तो कुठल्याही पक्षातला असू द्या. आता मी शेरकर परिवार काँग्रेस पक्षाबरोबर जरी असला तरी पण त्या ठाकरे परिवाराला मानणारा मी त्यातला एक आहे. माझी विचारधारा काँग्रेसची आणि राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजे पवार साहेबांची आहे. म्हणजे हे कुठेतरी समीकरण आहे आणि हे समीकरण सातत्याने या जुन्नर तालुक्यातल्या प्रत्येक समाजापर्यंत, जाती धर्मापर्यंत, शेतकऱ्यांपर्यंत, महिलांपर्यंत, तरुणांपर्यंत आणि एक विचारधारा जी आहे ती या जुन्नर तालुक्यात रुजलेली आहे. त्याच्यामुळे नक्कीच आम्ही सगळे एक विचाराचे आहोत आणि पुढे वाटचाल करणार.
माऊली, खरं तर जागा जुन्नर विधानसभेची शिवसेनेला सुटेल, उबाठा गटाला सुटेल अशी परिस्थिती होती. आपण माघार घेतली, जागा दादांना सुटली. काय वाटतं एकंदरीत चौरंगी लढत आता या ठिकाणी होते, कसा प्रतिसाद मिळतोय, विजयाचा विश्वास काय वाटतोय?
पहिली गोष्ट म्हणजे शंभर टक्के आम्हाला विजयाचा विश्वास आहे, शंभर टक्के आत्मविश्वास आहे. लढत चौरंगी असेल, पंचरंगी असेल, पण त्याच्यामध्ये शंभर टक्के महाविकास आघाडीचे सत्यशील दादा निवडून येतील. मी अर्ज भरलेला होता, उमेदवारी मागितलेली होती. मी शिवसेना पक्षाचा प्रामाणिक शिस्तबद्ध कार्यकर्ता, वंदनीय शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन जाण्यासाठी चार पावलं मागे यायला लागलं तरी चालेल. आणि त्या निमित्तानं आम्ही मी स्वतः मागं आलो, माझी माघारी घेतली. आमचे सगळे शिवसैनिक अगदी पाच तारखेपासून सकाळपासून कंटिन्यू दादाच्या सोबतीला प्रचारामध्ये आहे.
खूप आता सभा झाली, खूप तुम्ही फटकेबाजी केली, वाघाचं कातडं घालून कोणी वाघ होऊ शकत नाही अशा पद्धतीने तुम्ही माजी आमदारांचा खरपूस समाचार घेतलाय. तर दोन हजार नऊला याच माजी आमदारांनी शिवसेनेच्या उमेदवाराचा पराभव केला असा असा थेट आरोप आपण केलाय.
हे चुकीचं नाही ना, शंभर टक्के बरोबर पण आहे. जनतेने पाहिलंय, मतदारांनी पाहिलंय, शिवसैनिकांनी देखील पाहिलंय. राजकारणामध्ये काही गोष्टी घडतात, त्यांचं तिकीट कापलं गेलं वगैरे वगैरे, त्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. त्यावेळेला जर सगळं व्यवस्थित झालं तर त्यावेळेला शिवसेनेचा उमेदवार निवडून आला असता. ही सल शिवसैनिकांच्या मनामध्ये कालही होती, आज आहे, उद्या आहे.
ते शरददादांबरोबर जे कार्यकर्ते ते म्हणतायत की शरददादांचा डीएनए हा शिवसेनेचा आहे, कसा पाहता डीएनए कसा तपासायचा शिवसैनिकांचा?
मला थोडी जे म्हणतात ना डीएनए तपासायचा, त्यांच्याकडे कोणतं मशीन आहे ते मला थोडंसं तपासून घ्यावं लागेल. माझं स्वतःचं निरीक्षण असेल, त्यांचा डीएनए तपासायला गेलं तर मशीन लॉक होऊन जाईल,
बरं,
इतके पक्ष आहेत.
त्यामुळे त्याच्यावर न बोललेलं बरं.
बाबा परदेशी आपलं समोर होते. खरं तर जुन्नर शहरामध्ये पदयात्रा होते, दादांना कसा प्रतिसाद मिळतोय? जुन्नरकर म्हणून तुम्ही या ठिकाणी निवडणूक लढलेले, जनतेतून तुम्ही नगराध्यक्षपदी निवडणूक लढलेला होता, कसा प्रतिसाद राहील?
आज या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये पदयात्रा होत असताना निश्चितपणे जुन्नर शहरामध्ये शेरकर परिवार हा कल्याणपेठेमध्ये वास्तव्यास होता आणि ती आठवण आता लोकांना जुन्नर शहरामध्ये नागरिकांना येणार आहे. आणि निवृत्ती शेठ शेरकर आणि सोपान शेठ शेरकर यांनी जुन्नर शहरामध्ये प्रत्येक घराघरामध्ये जे संबंध, व्यापारी क्षेत्रामध्ये जे संबंध जोपासले, सांभाळले आणि त्याच्यावरती त्यांच्या पावलावर पाऊल देऊन सत्यशील दादांनी सुद्धा ते सगळे संबंध अबाधित ठेवले. आज त्या शहरातल्या जनतेला, सगळ्यांना मतदारांना एक लक्षात येईल तर सत्यशील दादाला पाहिल्यानंतर निवृत्ती शेटनी आपल्यासाठी काय केलं, सोपान शेटनी आपल्यासाठी काय केलं आणि आज आपल्याला निवृ त्यांची उतराई म्हणून ही शेरकर परिवाराने आपल्याला संधी दिली आहे, हे जुन्नर शहराच्या जनतेच्या मनामनामध्ये येईल आणि त्याची उतराई होत असताना येणाऱ्या वीस तारखेला सत्यशील दादाला प्रचंड मतांनी जुन्नर शहरातून भरपूर मतदान करण्याची भावना ही जनतेची राहील. आता उत्स्फूर्तपणे ही सर्व लोक दादाच्या पाठीशी आलेले आपल्याला जुन्नर शहरामध्ये दिसतील.
माजी नगराध्यक्ष सुनील बेर आपल्या बरोबर आहे.
की हे मस्तक वारंवार झुकेल फक्त माझ्या शिवभूमीच्या, माझ्या रयतेसाठी, माझ्या जनतेसाठी.
तालुक्याचं राजकारण आपण पाहिलेलं आहे, माळी मुस्लिम समाज, मुस्लिम समाज, समाजाचं विभाजन केलं जात आहे, पंचरंगी निवडणूक होते, आदिवासी वादळी उभं आहे, कसं पाहताय की दादांना मतदार कशा पद्धतीने प्रतिसाद, काय वाटतं विजयाचा विश्वास?
कोणाच्याही माया कुणाला तरी चालेल. गेले चार पाच दिवस म्हणजे जवळपास पाच तारखेपासून आम्ही दादांबरोबर तालुक्यामध्ये फिरतोय. फिरत असताना प्रत्येक गावात, ते छोटं गाव असो किंवा मोठं गाव असो, प्रत्येक गावामध्ये दादांना पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतदान आहे. उरलेल्या पन्नास टक्क्यांमध्ये हे चार पाच पक्ष आहेत. त्याच्यामुळं मला तर इतका मोठा विश्वास आहे की डॉक्टर अमोल कोल्हे यांना जे एकावन्न हजार मतदानाचं मताधिक्य या तालुक्याने दिलं होतं, त्याहीपेक्षा जास्त मताधिक्य आदरणीय सत्यशील दादा शेरकर यांना मिळेल असा पूर्ण आत्मविश्वास आहे. आणि समाजाच्या बाबतीत जर बघायचं झालं तर तालुक्यातील प्रत्येक समाज घटक, मग तो छोटा असो किंवा मोठा असो, हा आज शेरकरांसोबत आहे. सत्यशील दादांना आदरणीय वंदनीय निवृत्त शेठ शेरकर शेठ बाबा यांची पुण्याई त्यांच्यासोबत आहे आणि कोणत्याही परिस्थितीत विजय हा शंभर टक्के त्यांचा होईल.
दादा, शेवटचा प्रश्न घेतो की जयंत पाटलांची सभा झाली, पुढच्या काही दिवसांमध्ये शरद पवार साहेबांची सभा होईल का? कारण आजच्या सभेमध्ये अमोल कोल्हे दिसले नाही, पुढच्या सभेत दिसतील का?
अमोल कोल्हे आता तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राची जबाबदारी त्यांच्यावरती आहे आणि त्यामुळं नक्कीच ते महाराष्ट्रभर दौरा करतायत. पाच पाच सहा सहा सभा ते महाराष्ट्रामध्ये करतायत. आदरणीय पवार साहेबांनी त्यांना पूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी दिली, स्टार प्रचारक म्हणून ते आपलं काम करतायत. आपल्याला त्याचा खरं तर अभिमान आहे. आता तेरा तारखेला आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांची सभा आहे आणि दुपारी एक वाजता, तर खासदार साहेब येतील नाही येतील मला माहीत नाही, परंतु शिवसेनेचे पण कोणतरी नेते मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहतील अशी अपेक्षा आहे. त्याचं नियोजन चालू आहे आमचं, पण कोण ना कोणतरी त्या सभेला येतील. खासदार साहेब तर सांगता सभेला आहेच.
उत्तर पुणे जिल्हा हा शरद पवारांना मानणारा वर्ग म्हणून पाहिला जातो. खरं तर येत्या तेवीस तारखेला मतदार हा कोणाला कौल देतो, कारण जुन्नरची जी लढत आहे ते प्रामुख्याने चौरंगी लढत लढत होते. माजी आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, जिल्हा परिषद सदस्य असलेले आशाताई बुचके आणि सत्यशील दादा शेरकर पहिल्यांदाच नशीब आजमावत आहे. खरं तर महाविकास आघाडीचे उमेदवार आहे आणि महाविकास आघाडीचे जेवढे पदाधिकारी आहेत या सगळ्यांनी एक वज्रमूठ बांधलेली आहे, परंतु मतदार किती कौल देतील हे तेवीस नोव्हेंबर रोजी स्पष्ट होईल. atulpardeshi, आपलाआवाज, जुन्नर.